आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ नये या पण विचारायचे होते बालासाहेबांचं नाव देवा असं एकनाथ शिंदेनी प्रस्ताव मांडला होता आम्ही सर्वपर्य कारण दिबा पाटील साहेब आणि बालासाहेब ठाकरे आम्हाला वडिलांसारखे आहेत बालासाहेबांचे आमचे वडील आहेत दिबा पाटील पण त्याचे आहेत ज्याने ज्या दिबा पाटलांनी या जनतेसाठी प्रकल्पासाठी आम्हाला चांगले मोबाईल हातात घ्यायला फिरवले दोन दोन कोटीच्या गाडीत फिरवले त्यांचं नाव असणं आवश्यक आहे ते रस्त्यावर आल्यानंतर आम्ही माघार घेतली एवढा मोठा नेता कोण होऊ शकत नाही उद्धव साहेबांसारखा का वडिलांचं नाव मागे टाकून दिपा पाटलांच्या नावाला पाठिंबा देणं नुसता पाठिंबा नाही तर कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतला कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतला आणि तो डिसिजन घेतल्यानंतर ही आमची सत्ता गेली ही मंडळी सत्तेवर आल्यावर त्यांनी आत्ता परत तीन वर्ष काय केलं मी जाहीर भाजपला आवाहन केलं होतं आमदार खासदार मंत्र्यांना तुम्ही दिबी पाटला साहेबांचं नाव द्या तुमचा जाहीर सत्कार शिवसेनेतर्फे केला जाईल ते तर होत नाही पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही एकीकडे ज्यांच्या जमिनीवर प्रकल्प उभा आहे विमानतळ उभं आहे त्या पोरांना नोकरीचं नाव नाही सहा सहा महिने झाले सात सात महिने झाले इंटरव्ह्यू घेऊन ठेवलेले आहे ना माणसं फक्त भरतीला बाहेरची चांगली जातात आणि त्याचा निषेध आता आम्हाला काही पत्रकारांनी विचारले काल बाल्यामामाने काढलं तुम्ही आमचा मोर्चा पूर्वनियोजित होता सात तारखेला सामनामध्ये जाहीर झाला होता आणि बाल्यामा विषय दिबा पाटील साहेबांना विमानतळाला नाव द्यायचं होता आमचा त्याचबरोबर विषय आहे प्रकल्प गस्त पोरांना पहिल्या नोकऱ्या द्या पहिला नोकऱ्या द्या विमान उडवा हे आमचं म्हणणं आहे आणि ते सांगण्यासाठी आता एकदा शिवसेना उतरली की तुम्हाला माहीत नाही तुम्हाला लक्षात आहे लक्षात बेलापूरच्या अडीचशे गाड्या तोडल्या कोकण भवन तोडलं पण रिलायन्सचा एसी झेड आम्ही घालवला तसंच दिभा पाटलांचा नाव दिल्याशिवाय आणि प्रकल्प असताना नोकऱ्या दिल्याशिवाय आम्ही गप्पा बसलो फिरवायला काम काय आता ते बिलात गेले दाना एका रस्ता आहे ना तुम्हाला ज्या वेळेला आमची सत्ता होती आम्ही थोड्याफार हे केला होता पण आता तुम्हाला वन हॅन्ड डिले थांबलेत का मागच्या व्हिडिओ कशाला फिरवतात तुम्ही बिलात का बसले शर्यत पवार बिटाचा ना तो भूमिपुत्रांचा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये हा मोर्चा आमचा अगोदर आम्ही जाहीर केला होता सात तारखेचा सामना बघा माझ्या गाडीत आहे सात तारखेच्या सामन्यात हा मोर्चा जाहीर शिवसेनेची भूमिका माहित आहे केरू